नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. बौद्ध समाजासाठी अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी घेऊन आलोय. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो चित्रपटामध्ये दाखविण्यासाठी या बॉलिवूडला, हॉलिवूडला यांना जे आहे सर्व चित्रपटसृष्टींना जे आहे जवळपास बावन्न वर्ष लागले होते. परंतु जेव्हापासून जयभीम चित्रपट आला तेव्हापासून यांना समजायला लागलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावरती जर आपण चित्रपट काढला तर तो चित्रपट नक्कीच चालू शकतो. आणि त्यामुळे आता बॉलिवूडनंतर मराठी सिनेसृष्टीने देखील तसाच एक प्रयत्न केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेत त्यांनी देखील एक चित्रपट काढण्याचा प्रयत्न केला आहे. तर संपूर्ण प्रकरण काय आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम या कार्यक्रमातून घराघरात पोहोचलेला गौरव मोरे आता हा एका चित्रपटामध्ये दिसणार आहे, जो की बौद्ध समाजावरती अवलंबून किंवा त्यांच्यावरती असलेला तो चित्रपट असणार आहे. आणि या चित्रपटामध्ये आनंद शिंदे यांची देखील एक भूमिका असणार आहे. तर नेमकी त्यांची काय भूमिका राहील आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम या कार्यक्रमाच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेला फिल्टर पाड्याचा गौरव मोरे आता लवकरच आणखी एका मोठ्या चित्रपटात दिसणार आहे. या वर्षाच्या एप्रिल महिन्यामध्ये जयभीम पॅन्थर एक संघर्ष हा बहुचर्चित चित्रपट जो आहे तो प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटामध्ये गौतम गौरव मोरे जो आहे याची प्रमुख भूमिका आपल्याला पाहायला मिळेल मिळेल. आणि या चित्रपटाचं जे पोस्टर आहे मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्याने स्वतःच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती टाकले. गौरव मोरेने त्याचं स्वतःचं जे इंस्टाग्राम अकाउंट आहे त्यावरती हे पोस्टर त्याने शेअर केलंय. मित्रांनो, येत्या एप्रिल महिन्यामध्ये हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे अशी माहिती देखील समोर निघून येत आहे. कारण जयभीम पॅन्थर एक संघर्ष या चित्रपटावर गेल्या अनेक दिवसापासून काम चालू आहे. या चित्रपटामध्ये जे गौरव मोरे याची अत्यंत महत्त्वाची भूमिका असणार आहे. आज या चित्रपटाचे पोस्टर लॉन्च करण्यात आले आणि ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये याच चित्रपटाचे मोशन पोस्टर देखील लॉन्च करण्यात आले होते. आणि तेव्हापासूनच या चित्रपटाची संपूर्ण महाराष्ट्रभरात मोठ्या प्रमाणात चर्चा होताना आपल्याला दिसली. संपूर्ण ठिकाणी या चित्रपटाची मोठ्या प्रमाणात चर्चा व या चित्रपटाच्या गोष्टी ज्या आहेत अनेक ठिकाणी होताना आपल्याला दिसल्या. जेव्हा या चित्रपटाचं पोस्टर लॉन्च झालं तेव्हा गौरव मोरेला याबाबत प्रश्न विचारण्यात आला तर त्याने सांगितले यामध्ये तुम्हाला खूप काही पाहायला मिळणार आहे. गौरव मोरे तर या चित्रपटात आहेच, परंतु सिने मराठी सिनेसृष्टीतील अनेक मोठे दिग्गज कलाकार देखील या चित्रपटामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. गौरव मोरेने जे पोस्टर पोस्ट केले त्यानुसार हा चित्रपट एप्रिल महिन्यात येणार आहे अशी माहिती समोर निघून येत आहे. त्यासोबत हे पोस्टर पोस्ट करत असताना गौरव मोरेने एक सुंदर असं कॅप्शन त्यामध्ये लिहिलं होतं. त्याने सांगितलं होतं की नवीन वर्षात घेऊन येत आहोत आपल्या हक्कांसाठी लढणाऱ्या प्रत्येकाची गोष्ट, प्रत्येक माणसाच्या मनातील संघर्ष पडद्यावरती आपल्याला पाहायला मिळेल अशा प्रकारचं त्याने लिहिलं आहे. आणि त्यासोबत एप्रिल महिन्यामध्ये हा आपल्या जवळच्या प्रत्येक सिनेमागृहामध्ये किंवा चित्रपटगृहामध्ये हा पोस्टर आपल्याला पाहायला मिळेल, हा चित्रपट आपल्याला पाहायला मिळेल अशा प्रकारचं जे इंस्टाग्रामवरती पोस्ट त्याने शेअर केलेले आहे. तर मित्रांनो, या चित्रपटाचे नेमके निर्माते कोण आहेत तर तुम्हाला सांगू इच्छितो, या चित्रपटाचे दिग्दर्शन निशांत नाथाराम दापसे यांनी केलेलं आहे. तर चित्रपटासाठी लिखाणही त्यांनीच केलेलं आहे. तर रामभाऊ तायडे हे या चित्रपटाचे सहनिर्माते आहेत. तर त्यासोबत महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक असणारे आंबेडकरवादी गायक असणारे आनंद शिंदे यांनी या चित्रपटांमध्ये अनेक गाणे गायलेले आहेत. तर हा चित्रपट मित्रांनो एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु या चित्रपटाच्या निमित्ताने एक गोष्ट आपल्याला आता लक्षात यायला लागली आहे.
गेल्या अनेक दिवसापासून किंवा अनेक वर्षांपासून जो बॉलिवूड किंवा मराठी सिनेमासृष्टी जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नाकारायचं काम करत होतं किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना फक्त व्हिलनचं ज्या ठिकाणी घर असतं किंवा एखादा पोलीस जो व्हिलनच्या कॅरेक्टरमध्ये असतो त्याच्या पाठीमागेच फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो दाखवायचं काम ही लोकं करत होती. परंतु जेव्हापासून साऊथ इंडियामध्ये जय भीम हा चित्रपट आला आणि त्या चित्रपटाने मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्येच नाही तर संपूर्ण भारत देशात, संपूर्ण जगभरात जी धुमाकूळ घातली, त्यानंतर यांना समजायला लागले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षावरती किंवा बौद्ध समाजाच्या संघर्षावरती जर आपण चित्रपट बनविला तर तो नक्कीच चालू शकतो. आणि त्यामध्ये जे भर म्हणून जे आहे नागराज मंजुळे यांचा आलेला फॅन्ड्री हा चित्रपट देखील आहे. कारण फॅन्ड्री चित्रपटामध्ये अनेक ठिकाणी अनेक भिंतींवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो दाखविण्यात आले आणि तेव्हापासूनच मराठी सिनेमासृष्टीला एक गोष्ट कळायला लागली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खूप महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्यावरती जर आपण चित्रपट काढला तर तो नक्कीच चालू शकतो. मित्रांनो, त्यासोबत नागराज मंजू नागराज मंजुळे यांनी ज्या झुंड हा चित्रपट देखील काढला होता त्यामध्ये त्यांनी ज्या मागासवर्गीय लोकांच्या गोष्टी त्या ठिकाणी मांडण्याचं काम केलं होतं. त्या जे पहिल्यांदा त्यांनी बाबासाहेबांची जयंती किंवा आंबेडकर जयंती कुठल्या तरी चित्रपटामध्ये दाखवली होती. आणि तुम्हाला सांगतो या चित्रपटामध्ये त्यांनी साधंसुधं कोणाला नाही तर बिग बी म्हणजेच अमिताभ बच्चन, सुपरस्टार अमिताभ बच्चन यांना त्यांनी त्या ठिकाणी घेतलं होतं. आणि तेव्हापासून मराठी सिनेमासृष्टीला एक गोष्ट कळून चुकली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावरती किंवा यांच्या विचारांवरती जर आपण चित्रपट बनविला तर तो कधीच फेल होऊ शकत नाही किंवा तो चित्रपट कधीच मागे पडू शकत नाही, हे त्यांना समजायला लागलं. आणि आता त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवरती किंवा बौद्ध समाजाचा संघर्ष दाखविणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संघर्ष दाखविणारे चित्रपट बनवायला सुरुवात केली. आणि त्याचंच एक उदाहरण म्हणजे जयभीम पॅन्थर एक संघर्ष कहाणी हा चित्रपट आपल्याला एप्रिल महिन्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये पाहायला मिळणार आहे किंवा पाहायला भेटणार आहे. तर हा आपल्या तर मित्रांनो, यावरून तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.